नमस्कार. अद्वैत रोहिणीला म्हणतो, आत्या तुझा कोणता ग हा न्याय? अगं या नैनाने चूक केली आहे. नैनाने चूक काय, गुन्हा केला आहे, फसवणुकीचा गुन्हा केला आहे आणि त्यात कलाची काय चूक आहे? या खरेने काहीही केलं नाहीये. उगाच खरेला या घराच्या बाहेर तुम्ही काढू नका. या नैनाची शिक्षा या खरेला का देणार तुम्ही? आबा म्हणतात, हो मला अद्वैतचं म्हणणं पटतंय, यात कलाची काही चूक नाहीये, चूक आहे ती फक्त या नैनाची. नैनाला शिक्षा मिळाली पाहिजे. तेव्हा सरोज म्हणते, आबा तुम्ही असं कसं बोलताय? रोहिणी म्हणते, हो मला सुद्धा आबा आणि अद्वैतचं म्हणणं पटत नाहीये. सरोज म्हणते, अरे अद्वैत, ह्या दोघीही बहिणी खोटारड्या फसव्या आहेत. आज हिने फसवलं, उद्या ही तुला फसवेल. कशावरून ही कला तुला उद्या फसवणार नाही? तुझा विश्वास आहे हिच्यावर? तेव्हा सगळ्यांसमोर अद्वैत म्हणतो, हो माझा पूर्णपणे खरेवर विश्वास आहे, ती अशी कधीही वागू शकत नाही. तेव्हा कलाच्या डोळ्यात पाणी येतं आणि कला प्रेमाने अद्वैतकडे बघत असते. तेव्हा राहुल म्हणतो, पण तुम्ही काहीही करा, या नैनाला तरी घराच्या बाहेर काढा. मला आता हिच्यासोबत अजिबात राहायचं नाहीये. अशा खोटारड्या मुलीशी मी अजिबात संसार करू शकत नाही. मी हिला आता डिवोर्स देणार आहे. माझ्या आयुष्यात ही मुलगी अजिबात नको आहे. हिला आत्ताच्या आत्ता घराच्या बाहेर काढा. तेव्हा कला म्हणते, नैनाताई का तू अशी वागलीस का? तेव्हा नैना म्हणते, ए कला तू गप्प बस, तू मला शिकवू नकोस हा. तेव्हा रोहिणी म्हणते, बघितलात हिला माज बघितलात का किती आहे? अशी माजुरडी मुलगी मी माझ्या राहुलची बायको म्हणून कधी स्वीकारणारच नाही. आणि रोहिणी नैनाचा हात पकडते आणि तिला फरफटत धक्के मारत घराच्या बाहेर आणते आणि म्हणते, चल चल निघ इथून. आणि नैनाच्या तोंडावर दरवाजा लावून घेते. नैना आता घाबरते, हादरून जाते आणि म्हणते, दरवाजा खोला प्लीज, दरवाजा खोला, मी इथून कुठेही जाणार नाही, कारण फसवलं तर आहे मला तुमच्या मुलाने, राहुलने मला फसवलं आहे. मी त्याच्यावर गुन्हा दाखल करू शकते, मी त्याच्या विरोधात कंप्लेंट करू शकते. रोहिणी म्हणते, तुला काय करायचंय ते कर, तू एक नंबरची खोटारडी मुलगी आहेस, तू आम्हाला फसवलं आहेस, त्याचे माझ्याकडे पुरावे आहेत, मी तेच पोलिसांना दाखवेन, तू आता इथून निघतेस का? तेव्हा नैना तिथून निघून जाते. इकडे कला ही घाबरून आईला फोन करते आणि घडलेला सगळा प्रकार सांगते. आता नैनाचं ते कटकारस्थान ऐकून संगीता मात्र हादरून जाते, ती खालीच कोसळते. काजल आणि दिनकर तिला म्हणतात, काय झालं संगे, संगीता काय झालं? तेव्हा संगीता म्हणते, अहो नैनाने सगळ्यांना फसवलं आहे. तेव्हा काजल म्हणते, आई काय बोलतेस तू, काय केलं ताईने? नैनाने प्रेग्नेंट असल्याचं नाटक केलं, ती प्रेग्नेंट नाहीच आहे. ते ऐकून दिनकर आणि काजलच्या पायाखालची जमीन सरकते. ते म्हणतात, काय नैनाने एवढं मोठं खोटं बोलली नैना, ती असं कसं वागू शकते? तेव्हा संगीता म्हणते, ते सुद्धा मला कळत नाहीये. आणि आता त्या चांदेकरांनी नैनाला घरातून हाकलून दिलं आहे. आता काय करायचं आपण? लग्न झालेली मुलगी इथे येऊन बसली तर लोक आपल्या तोंडात शेण घालतील. काय करायचं मला समजत नाही. ते ऐकून दिनकर तिकडे कोसळतोच. तर आता पुढे काय होणार ते पाहणे कमालीचे ठरणार आहे. असेच मालिकांचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.